पण मागवा हे खाण्याच्या मानाचा कळस मोडायचा. चला सामन्याला या ठिकाणी सुरुवात. या सामन्याची जो कोणी पहिली पकड करेल त्यांना गोरखनाथ नरवाडे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जो कोणी पहिली पकड करील या दोन्ही संघामध्ये त्यांना या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
भारी दिसत घंटा जरा काय म्हणून हे पाहिजे टाइम
हा, संपला का विषय? हा, चला या रेडरला पुन्हा एकदा संधी संधी आहे की आपण
मनात बदलायला बे असं कसं जमतंय? एकच खेळ जाय की.
दहा नंबर जर्सी घातलेला हा खेळाडू अतिशय चपळाईने खेळताना या ठिकाणी दिसत आहे आणि अतिशय सुंदर प्रकारची रीड या ठिकाणी सर्वांना आपला पाहायला मिळत आहे. बघूत आपल्या संघासाठी या ठिकाणी किती गुणांची कमाई आणि आपल्या संघाचं खातं या ठिकाणी उघडतील का. आणि अतिशय सुंदर परत एकदा आपल्या या क्षेत्रामध्ये वापस नऊ नंबरचा जर्सी घातलेला हा खेळाडू
तुझ्या बाबांचा आहे का मग? नाही नाही
चढाई करून गेला आहे तो आणि अतिशय सुंदर या ठिकाणी पकड करण्याच्या नादामध्ये प्रयत्नामध्ये रामेश्वर तांडा यांनी आपल्या संघाचं खातं या ठिकाणी उघडलेलं आहे.
विद्यार्थी रेंजचा प्रॉब्लेम आहे सर आमच्या जरा.
आणि युनिटी फाउंडेशन यांनी सुद्धा आपल्या संघाचं या ठिकाणी खातं उघडलेलं आहे. दोन्ही संघा संघाला आता एक एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. नऊ नंबर जर्सी घातला खेळाडू चढाई करून गेला आहे तो परभणी संघावर.
हा बोला बोलायचं.
युनिटी
पुन्हा एकदा तांडा या संघावर चढाई करून गेला आहे तो दहा नंबर जर्सी घातलेला हा खेळाडू. खूप सुंदर प्रकारचे सामने या ठिकाणी आपला सर्वांना पाहायला मिळाले आहेत.
गेल्या वर्षी
आठ नंबर जर्सी घातला खेळाडू परभणी संघावर चढाई करून गेला आहे.
गोरखमपूर ते मला माहिती
अतिशय चुरशीने चाललेला हा सामना. रामेश्वर तांडा संघातील खेळाडू चढाई करून आलेला आहे. परभणी संघावर युनिटी फाउंडेशन बी आणि आपल्या क्षेत्रात परत बघूया पंचाचा निर्णय. गेंदा फुले सर आणि हनुमंते सर, काय निर्णय? एक गुण रामेश्वर तांडा संघास. परत परभणी संघाचे खेळाडू चढाई करून आलेले आहेत आणि आतापर्यंतच्या मॅच मधील हा सर्वात चुरशीचा चाललेला हा सामना. दोन्ही अटीतटीचे संघ, कमी पारितोषिक असून सुद्धा आपल्या भागामध्ये ही पहिली वेळ आहे की एवढा जनसमुदाय हा सामने पाहण्यासाठी या ठिकाणी लाभलेला आहे. पुनश्च पारडीवासियांचं टाळ्यांच्या कडकडाटामध्ये गाववासियांचं आपण स्वागत करायचं आहे. पुनश्च पब्लिकला विनंती आहे, आपण टाळ्यांच्या कडकडाटात सर्वांचं स्वागत करायचं आहे. या कमिटीचं स्वागत करायचं आहे.